हो,
मस्त एकदम सुंदर.
भारी भारी.
नमस्कार, तात्या माझा नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय, तो म्हणजे आम्ही चाललो पार्टी करू कापार, म्हणजेच थंय जाऊन आम्ही पोपटी करतलो. प्रथमेश कुलकर्णी सध्या चैतन्याचो मेन कुक हा, तो आज पोपटी करतलो. आणि ह्यो आमचो पांडू नार्वेकर मित्र, ह्यो आमकां हेल्प करतलो सगळी करू. आणि त्यासाठी ही मडकी आणली आहे. तुम्ही काहीतरी वेगळं अर्थ आणू नको, ही पोपटीसाठी मडकी आणलेली आहेत. आणि आम्ही आता गाडीत सामान भरलो आणि आता आम्ही चाललो कांदळगावच्या कापावरती, थंय जाऊन आम्ही पार्टी करतलो. आमच्या सोबत राहा. आम्ही आता आहे कांदळगावच्या कापार इलो. बघा ही अशी कंडिशन हा, असो रस्तो. ह्या रस्त्यासून आम्ही आता ह्या कराडासून जातो कांदळगावच्या कापार. आणि थंय जाऊन आम्ही आता पार्टी करतलो, म्हणजेच पोपटी करतलो, चिकन करतलो आणि थोडी एन्जॉय करतलो. तर आम्ही आता आमच्या स्पॉटवर इलो. हे बोडवे इलत, हे आमचे सर्वे सर्वा गुड मॉर्निंगचे वाळके दादा. अयो.
नाही, थंय बघूक गेलेलो मी.
आणि आता आमच्या पार्टीचे सर्वे सर्वा म्हणजे स्पॉन्सर रामेश बेलवलकर इथे हजर झालेले आहेत. हे त्यांचे बंधू आणि हे आमचे स्पॉन्सर आजच्या पार्टीचे रामेश.
तिघे जण आहोत.
तिघे जण. कोण कोण बाबा? रामेश आणि कोण?
आपला अमित कारेकर.
अमित कारेकर आणि
आणि प्रथमेश.
प्रथमेश. प्रथमेश कोण? तो हुंगो, तो हुंगा, तो हुंगो, तो काय देतो पैसे तुका पार्टीक?
नाही, त्यांनी दिले.
नक्की?
हो हो, दिले त्यांनी 2000 रुपये दिले पार्टी.
काय सांगतो?
मग.
प्रथमेश सरमळकर यांनी चक्क पार्टी 2000 दिल्या. प्रथमेश, अभिनंदन.
अभिनंदन.
बडवे, तुमचा काय म्हणणं याच्याबद्दल?
दोनाचे चार होऊन दे.
काय म्हणतास?
प्रथमेश 2000 दिले, तुझं काय?
दोनाचे चार होऊन दे पुढच्या वर्षी.
नक्कीच होतील, नक्कीच होतील.
आणि बरं, आपल्या पोपटीचं काय?
आपली पोपटीची तयारी केलो आम्ही, मडकी घेऊन इलो.
हा.
आता हय मडकी.
आता पोपटीसाठी लागणार सामान कुठे आहे?
सगळा घेऊन इलो सामान. हे आमचे आजचे कुक, पोपटीचे कुक स्पेशलिस्ट प्रथमेश.
आणि हे बिर्याणीचे कुक.
आणि हे आमचे बिर्याणीचे कुक, मटन बिर्याणी जी हे बनवलेली ती ह्यांच्यानी बनवलेली. मस्त पैकी ताव मारूचा व्यवस्थित.
चल, लाकडं
चला आता आम्ही तयारी लागूया.
बघून.
ह्या काळोखात आम्ही आता लाकडा बघूक चाललो. हे पुढे चाललेत, हे तिघ जण चाललेत पुढे आणि मागसून मी.
प्रथमेश काय घेऊन इलं? रामेश काय घेऊन इलं पुरं?
साडेचार साडेचार.
साडेचारच घेऊन इलं.
कमी पडता का नाही लाकडा. चल.
सरप टोळी असतात तर बघा रे बाबा.
डोक्यावरती.
काय नाही.
पैसे बघ इकडे.
हे काय बघ ना.
हिची लाकडा बघ रे.
कोणतरी भारो ठेवलेलो असतो. ये, ऐकून जाऊया, ये ऐकून ये. कोणतरी भारो ना लपवून ठेवलेलो असतो, काहीतरी गावतो आपलं.
तो काहीतरी घेऊन जा आणि मग व्हिडिओ बघून येऊन ये पेट काढू आमचो. झाड बघ कसला वाटता. गुमनाम है कोई. बघलं पुढे येईल असून गावली.
हा, ही काय केलं नाही, लाकडा केल्याने आणि वरचे टाळ तोडल्याने ऐकलं.
आणि ह्या खूट घेऊन गेले होते.
हा?
खूट घेऊन गेले होते.
हो, पण आमका ह्याचीच गरज आहे जास्त ती.
ही लाकडाची जागा. हयात आम्ही लाकडा जमा करतो, पोपटीसाठी लागणारी लाकडा.
येतात नाही भैया. होय रे हो. ह्या झाड उभा राहा. होय, होय, होय.
बरीचशी लाकडा आहेत, स्टॉक भरपूर हा.
चांगली सुकलेली.
हळू, माझ्या तोंडाला टाकू नको फक्त.
कोणी तोडलेली असली तर तो आणि गावलो. हा? कोणी तोडलेली असली तर तो अडचणी देतो लो. बघ आणल्या खिचून खिचून. टाकी टाकी ती काढ ना ती बघ त्या बघ. बस झाली नाही रे.
अरे ते काय एक भारू आणून सांगू होतो.
अरे अमित इल्यान मोठी मोठी टोणकी आणतो, लक्षात घे. अमित माणूस काय हा?
अमित अमित माणूस ग्रेट आहे ना, अमित कारेकर.
ग्रेट आहे तो.
अमित थंय असा.
तो बरोबर टोणकी काढतो.
टोणकी घेता बाई.
का असाच टोणक्या.
तर आता आम्ही पोपटीची तयारी केली आहे. प्रथमेश, काय काय सामान जवळ केलं सांग.
हे काय रताळी मटार, अंडी, चिकन हा.
रताळी, मटारा, अंडी, चिकन हा.
आणि सर्वात मेन लागणारी गोष्ट पालो हा.
ह्यो पालो कसलो? ह्यो पोपटीचो पालो ना?
पोपटीचो पालो.
हा, आणि काय हे काय हे?
काय
चिकन चिकन हे वाल ना?
हे चणे आहेत ते.
पावटे लागतात ना?
पावटे आहेत.
पावटे, मटार पण लागतं ना या मीठ.
त्या पाल्याक ना भांबुर्डीचो पालो म्हणतो.
हा. खायच्या पाल्याक?
या पाल्याक पोपटी वापरतो तो भांबुर्डीचो पालो.
हा. पोपटी करूक वापरतात पालो त्याका भांबुर्डीचो. भांबुर्डीचो पालो म्हणतो.
हे बघ, हे मटेरियल.
ह्या मटेरियल.
ह्या मटेरियल बघा, ही रताळी, वांगी हत, कणसा हत,
कणसा,
लसूण, मिरची.
बटाटी, लसूण, हे सगळं पोपटीसाठी स्पेशल मॅरिनेट करून आणलेला हा सगळा, कारण हय तेवढा शक्य होत नाही म्हणून रामेश सरांनी आणि त्यांच्या बंधुराजांनी. आणि आता सगळा प्रथमेश करतलो. ही मडकी, ह्या दोन मडक्यात होतलो आणि ही केळीची पानं. तर अशा प्रकारे आम्ही आता चालू करतो ह्या करूक.
एक भरूया. बस ना खाली.
प्रथमेश काय भरता आता बघू गावात.
भांबुर्डीचो पालो या अशा भगुल्यात गोलीत लावतात सबन. भांबुर्डीचो पालो दोन कामां करता. एक, त्या पोपटीक एक विशिष्ट चव आणता आणि दुसरं म्हणजे जेव्हा ह्या सगळा आगीत टाकतलो
त्या कोपऱ्यात एक
ह्याचा काय
ए त्या कणीस त्या कोपऱ्यात
प्रकरण हा ना पोपटीचा, वायच सणसणीत थंडी असली काय आणखीन लय बरं
मजा येता.
आता भितर मटारीचे शेंगे पण टाकले. कधीच त्याच्यात मटार सोलून टाकायची नाही, अख्खी टाकायची, कारण ती सोलून खाऊक लय मजा येते. इथे भरपूर भितर वरणे टाकले, रताळी आहेत, कणसा आहेत, अख्खी लसूण हा. वायच मसालो लावून मीठ पेरून तिथं सगळा पाणी आहे. ना ही वांगी खास कृष्णेकाठची आहेत, म्हणजे विजापूरसून आमच्या एका खेळगड्यान हाडलेली आहेत. त्या कृष्णेकाठची वांगी म्हणतात. आणि दुसरा विषय असो असा की जा सगळा आपण साहित्य म्हणजे ते वांगी आहेत, कवटा आहेत, त्याच्यानंतर मक्याची कणसा आहेत, मटारा,
चिकन त्यांका दे आता.
लसूण अख्खी ह्या जा आत घालतलो ता करपाचा नाही
ते नाही, जरा पाणी घे, पाणी.
आणि त्याका एक सुंदर
पाणी.
स्वाद
ते धुतलेलं नाही हा.
तू घाल ना अजून ह्याच्यात.
तो घालते घालते घालते.
मस्तपैकी काम करता भांबुर्डीचो पालो.
अमितने आपलं काम सगळं करून येतात, थंडा बिंडा घेऊन येतात. अमित
ह्या केळीच्या पानात लपेटला कोंबडेचा मटान,
शेंगो रवलेली असं दे.
असं ते काय बरं झालं.
भांबुर्डीचो पालो.
लपटू नको जास्त.
अरे काठी आहे जरा पुरती.
काय अंदाजा बरोबर आणले काय रे.
हे वरती काटिये लावले म्हणजे आता पाटकन उपडी घातल्यावर बाहेर येऊ नये म्हणून.
आता उपडी घातलंस ना तरी पडायचं नाही.
आता ह्या कर.
आता म्हणजे ह्या लपेटतात वरती एक मातीचीच बारकीशी
खरं पाल्यानंच बंद करतात ना आता.
बरोबर वर बसणारे झाकण किंवा ताटली. पण आता जरा वाईज आहे आम्ही मॉडर्न केला, लावलं फॉईल पेपर.
आणि आता आम्ही अशी बघा आग लावलो आणि दोन मडकी ठेवली आहेत मध्येच आणि सपोर्टाक त्यांका धोंडे लावून वर लाकडा. आणि आमचे पत्रकार बंधू मनोज चव्हाण पूर्णपणे हेल्प करताना
म्हण्या ह्याच्यावर टाक.
आणि आमचे शिंदे आणि प्रथमेश मेहनत घेताना. आणि ह्या शिंदेचा माझ्या माझ्या आवडीचा काम असताना काय शिंदे <laughs> आग लावचे काम आवडीचा त्यांच्या.
होय होय.
मी मागाशी सकाळी ताच चांगलं.
10 रुपये घेतला मी काय बँड
<laughs> मस्त आग पेटलेली हा. थोड्या वेळात आमका पोपटी खाऊक मिळात आणि तुमका आमका खाऊक मिळात आणि तुमका बघूक मिळात आम्ही कशी खात होती.
गरम गरम ताजी ताजी पोपटी.
पोपटीसाठी किती मेहनत घेता हवा मनोज चव्हाण, कराड काढून काढून आग लावता. <laughs> लाकडा जरा कमी पडली, मग आम्ही आता कराडाचो मारो करतो. मनोज चव्हाण मेहनत घेता. किती ती मेहनत.
त्यांची
मी नाही ते.
कुत्रे सुद्धा पार्टी करू गेले. <laughs> आमची झाल्यानंतर कुत्र्यांची का पार्टी गावतली.
हॅलो.
असं वर नको टाकू रे.
वर नको म्हण्या टाकू.
देवली गावचे सरपंच श्याम वाकर हजर आणि पाठवून आमचे अरे शिवराज आले. हे मेंबर कोण कोण आहात? शिवराज, कमलेश वाघ आणि नितेश.
बाबा लगीन.
आणि
आता आम्ही रिपी लावून आतमध्ये हे मडके ठेवलेले आहेत.
रिपी मनोज चव्हाण आणि अमित यांच्यानी जाऊन रिपी आणल्यानी आणि रिपी लावून मस्त अगदी सजवलं आणि आता आमची पोपटी जबरदस्त तयार होतली एकदम मस्तपैकी.
सजवलेला तयार होता.
आम्ही एकदम खातालो पोपटी. रताळी शिजत घातलेली होती, ती शिजली आणि याची हा सॉरी
शिजले नाही रे, बाजू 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 घातलेली.
भाजली भाजली भाजलेली.
भाजली भाजली <laughs> बाजूक ठेवलेली होती ती भाजली आता मस्त बी. आणि होय होय भाजली व्यवस्थित.
बादली बादली.
शेंद्याने टेस्ट केला आणि माका द्यावा टेस्ट.
चारच रताळी काढ मरे.
पोपटी आमची झालेली आहे. मनोज थोडीशी आग आता विझवता, विरळ करता,
विरळ करता विरळ.
अरे विरळ
निखारे विरळ करता, म्हणजे जेणेकरून प्रथमेशची पोपटी बाजूक घेत उठवून.
मडकी काळी झालेली आहे.
काळी दिसली कोणा?
सायसून अजून शिजा नाही जरा माझ्या मते पण.
रताळा रावला बघ. हो, वर नको, साईड
झाली बरीच झाली. होय तर मग केवढं
जमलो. हे ह्या ढकला.
गरम गरम एकदम रताळा प्रथमेश, मनोज आणि मी स्वतः एक एक तुकडो करून खातो. गरम गरम हा आणि याची एवढी टेस्ट छान लागता भाजलेला रताळा खरोखर मस्त. उकडून खाण्यापेक्षा भाजून खाऊक बरा.
चिअर्स.
पौष्टिक खाना हायता, पौष्टिक खाना ह्या आणूक नाही का?
कंदा.
पोपटी झालेली हा.
जरा काम चालू आहे.
प्रथमेश आता पोपटी उचलता. आता सध्या एकच काढलेली आहे पोपटी.
महत्वाचे.
प्रथमेश आता खोलून बघता पोपटी शिजली आहे का.
वास बघ.
यस, शेवये शिजले.
हे बघ, चिकन बाहेर पडलंय.
शिजला शिजला. ओत जा जाऊन. नाही नाही, ते ह्या धरू दे. हे सावकाश सावकाश, गडबड नको. प्रथमेश.
या उठे सर, हात भाजत बघा हा.
चल. पोपटी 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 पोपटी.
लसूण घ्या पहिला, नाही तुका नाही गावाचा.
पोपटी पोपटी.
लय.
काय होया? काय द्यायचं नाही?
जास्त.
वांगे कोणा काय?
बाजूक कर म्हणा, बाजूक कर.
बाजू करू.
म्हणा, सुरी दे.
धर धर रे.
अशा प्रकारे आमची पोपटी झालेली आहे.
झालेली हा.
आणि चिकन वगैरे व्यवस्थित शिजलेला असा.
हो, या बघा, शिजला आहे बघ.
मस्त एकदम शिजलेला.
कोणा काय धरा, हे काय होया?
आणि आता दुसरी पण मडकी खोललेली हा.
बाजू बाजू सगळे.
मस्त एकदम सुंदर.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झालेली हा पोपटी.
एक नंबर.
सुंदर मस्त झालेली एकदम.
हो, शिंदे करा द्या एकदा. माका द्या, माका द्या, एक द्या.
बाय, कशी लागली पोपटी?
एक नंबर.
भारी.
नंबर, जबरदस्त.
जबरदस्त केला ना?
तुम्ही पण खावा.
मी हा आमच्या सगळ्या सबस्क्रायबरला सांगतात श्याम वाक्कर, देवली गावचे सरपंच, की तुम्ही पोपटी बनवून खावा आणि आमच्यावर खाऊ घेवा. पोपटी एकदम मस्त झाली हा. आम्ही आता खाऊन बघतो.
वड्यान बनवली.
बॉडीगान बनवला. फक्त खाऊचा काम करता, बाकी काय नाही करणार.
एक नंबर, चला.
तर आज आम्ही हय कांदळगावच्या कापावरती पोपटीचं प्लॅनिंग केलेलं, पोपटी केलं आणि पोपटी मस्त झाली, आम्ही खालो. आजचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.